महाराष्ट्राच्या भूमीत अनेक देवस्थाने आहेत ज्यांचे ऐतिहासिक आणि आध्यात्मिक महत्त्व अनमोल आहे. याचपैकी एक महत्त्वपूर्ण स्थान म्हणजे बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यामध्ये असलेले राक्षसभुवनचे शनी मंदिर. हे मंदिर केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात शनीच्या साडेतीन शक्तिपीठापैकी एक पूर्णपीठ म्हणून ओळखले जाते. गोदावरी नदीच्या पवित्र काठी वसलेले हे मंदिर एक अद्भुत आणि शांत वातावरण निर्माण करते. मित्रांनो, आज दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस उन्हाळ्याचे दिवस असल्याने संपूर्णपणे नदी ही कोरडी झालेली या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. मंदिराच्या परिसरात प्रवेश करताच एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा जाणवते. भाविक भक्त दूरदूरहून केवळ या मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी येथे येत असतात. या मंदिराच्या आस्थापनेबाबत एक प्राचीन कथा सांगितली जाते. मान्यता आहे की त्रेतायुगात जेव्हा प्रभू रामचंद्रांना साडेसातीचा त्रास होता तेव्हा अगस्त्य ऋषींच्या सांगण्यावरून त्यांनी याच ठिकाणी शनिदेवाची मूर्ती स्थापन केली. जो या ठिकाणी दर्शनाला येईल त्याचे मी रक्षण करीन याच आश्वासक शब्दामुळे या स्थानाला पूर्वी रक्षोभुवन म्हणजेच रक्षण करणारे भुवन असे म्हटले जात असे. कालांतराने याच नावाचे राक्षसभुवन असे झाले. या मंदिरामध्ये शनिदेवासोबतच काल म्हणजेच यम आणि घटिका म्हणजेच वेळेचीही स्थापना केलेली आहे. यांसोबतच राहू, केतू, बृहस्पती यांच्या सुंदर मूर्ती येथे विराजमान आहेत. राक्षसभुवनचे शनी मंदिर आध्यात्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचे मानले जाते. विशेषतः ज्या व्यक्तींना साडेसातीचा अनुभव येत आहे ते येथे दर्शनासाठी येतात आणि त्यांना या त्रासापासून आराम देखील मिळतो. दर शनिवारी आणि शनी अमावस्येच्या दिवशी या मंदिरात भाविकांची मोठी गर्दी होते. या दिवशी विशेष पूजा अर्चा आणि धार्मिक विधी आयोजित केले जातात. या पवित्र स्थळास छत्रपती शिवाजी महाराज तसेच संत नामदेव यांनी देखील भेट देऊन पूजा केली होती. शनिदेवाची भारतातील मुख्य साडेतीन शक्तिपीठे मानली जातात. त्यापैकी प्रथम श्री क्षेत्र राक्षसभुवन, तालुका गेवराई, जिल्हा बीड. दुसरे पीठ आहे उज्जैन, मध्य प्रदेश येथे. तिसरे पीठ आहे नस्तनपूर, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिकमध्ये आणि अर्धे पीठ आहे बीडमध्ये. राक्षसभुवन केवळ धार्मिकदृष्ट्याच नव्हे तर ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचे आहे. याच भूमीवर दहा ऑगस्ट सतराशे त्रेसष्ट रोजी मराठा आणि हैदराबादच्या निजामामध्ये एक मोठी निर्णायक लढाई झाली होती. त्यात मराठ्यांनी निजामांचा पराभव केला होता. या लढाईत विठ्ठल सुंदर यांसारख्या शूरवीरांचा मृत्यू झाला होता आणि त्यांची समाधी आजही येथे महादेवाच्या मंदिरासमोर पाहावयास मिळते. या क्षेत्रात नवग्रहांची स्थापना केलेली असल्याने ज्यांच्या जन्मकुंडलीत काही दोष असतील त्यांच्या निवारणासाठी हे स्थान विशेष मानले जाते. येथे कालसर्प शांतीसारखे विधी देखील केले जातात, ज्यामुळे अनेक भाविक येथे येत असतात. शनी मंदिरासोबतच आणखीन काही महत्त्वाची मंदिरे येथे आहेत. गोदावरी नदीच्या पात्रात असलेले श्री पांचाळेश्वर मंदिर, तसेच भगवान दत्तात्रयाचे प्राचीन मंदिर, तसेच गावातील हनुमान मंदिर हे देखील येथील दर्शनीय स्थळे आहेत. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी असलेल्या हनुमान मंदिराकडे दर्शनासाठी जाणार आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारे राक्षस भुवनचे शनी मंदिर एक अद्वितीय आणि पवित्र स्थान आहे. ऐतिहासिक आणि आध्यात्मिक वारसा जतन करणारे हे मंदिर भाविकांसाठी श्रद्धा आणि आशेचे केंद्र आहे. आपणही एकदा या पवित्र स्थळास भेट देऊन शनिदेवाचा आशीर्वाद घ्यावा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कॉमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.